सुटला सुटला सहकार केसरी मैदानातला पहिला गट सुटला. अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणाला बाजी मारली. गाडी क्रमांक एक चा निकाल. गाडी क्रमांक एक चा निकाल आहे. तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी भूतोबा प्रसन्न काका आप्पा वाक्षे भोजलिंग प्रसन्न पहलवान प्रगत मारुती पोकळे वाक्षेवाडी या गाडीचा एक नंबरला विजेता बैलगाडी मालकाचं चालकाचं अभिनंदन. बैलगाडी मालक वासराची नावं सांगून जा.
वळवा दोन वळवा चला, गाड्या सोडाय गेले या चला बाहेर या वळा दोन वळा. एक लाई एक लाई रेणुका माता प्रसन्न देविका पाटील काळे. दोन वरती तुळजाभवानी प्रसन्न हॉटेल शिवशंभू अतुल कदम निलेश कदम. तीन ला महालक्ष्मी प्रसन्न दिलीप शिवाजी अवघडे कडगोड. चार वरती नऊ नटराई खिलार गोवर्धन केंद्र मिरज. पाच वरती जेडी पाटील डोंबिवली मानपाडा. सहा वरती खंडेराय प्रसन्न अथर्व संदीप मात्रे कल्याण. सातला भारत केसरी विशाल ड्रायव्हर होरेवाडी आणि आठ वरती रविशेठ उकिवडे हा या मैदानातला गडी क्रमांक दोन सुटण्यासाठी सज्ज होतो. वाकसेवाडीकर आपल्या कोणाची नावं सांगून जा.
लय माग लागायचं नाही, येईल ते येईल.
या गाड्या सोडा गेले मधनं.